पीक विम्या संदर्भात एक गुड न्यूज आहे. तर आता शेतकऱ्यांना मिळणार तीन हेक्टरपर्यंत मदत, पैसे मिळण्याचा मार्ग इथं मोकळा झालेला आहे. तर आता जो काही रखडलेला पीक विमा होता, भरपाईची रक्कम होती व अवकाळी गारपिटी फटक्यामुळे जे काही शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागला, तर त्याचे जे काही अनुदान आहे त्याचप्रमाणे पीक विम्याची रक्कम आता जे काही इथं तीन हेक्टरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जी काही भरपाईची रक्कमसुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात सुरुवात झालेली आहे. यामध्ये राज्यातील अवकाळी गारपिटी फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना जे काही आपत्ती निर निधीनुसार जे काही हेक्टरीच्या मर्यादित जिरायत हेक्टरीमध्ये तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवर्षीय पिकासाठी जे की छत्तीस हजार रुपये अशी मदत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. अशी मिळणार मदत जी की तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जे काही वाढीप्रमाणे इथं मदत जे इथं मिळणार आहे, जी की पहिले याची कमी मिळणार मिळत होती, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत अहमदनगर, अकोला, नांदेड, नंदुरबार. तर आता हे जे जिल्हे आहेत जे की आपण इथं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर अशा जिल्ह्यांमधून सर्वात जास्ती तक्रारी केलेल्या होत्या. तर अशा जिल्ह्यांमधून सर्वाधिक तक्रारी केल्यामुळे अशा जिल्ह्यात निधीसुद्धा भरपूर भरपूर आलेला आहे. तर आता कशा प्रकारे चेक करायचं आहे की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम मिळाली की नाही, तर यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इथं नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रारी चुकीच्या पद्धतीने केलेल्या होत्या, तर आता भरपूर जिल्ह्यातील त्यामध्ये पस्तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या इथे तक्रारी इथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं मिळणार नाही. तर आता पीक विमा भरपाईची रक्कम तर हे डी बी टी खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहेत तर अशांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर इथं बीड, पालघर, भंडारा, परभणी. त्याचप्रमाणे जे काही आठ हजार पाचशे रुपये ऐवजी आता बागायतीसाठी तेरा हजार पाचशे रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांचा जो काही पैसा आहे ते मिळण्याचा मार्ग जे इथं मोकळा झालेला आहे. तर त्यावरती बरेच जिल्हे यामधून वगळलेले होते, जे की कमी पाऊस पडलेला होता, भरपाईची रक्कमसुद्धा त्यांना कमी मिळणार होती. त्यानंतर भरपूर जिल्हे वगळलेले होते, तर आता ते सुद्धा यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे, सरसकट मिळणार आहे यामध्ये. त्यानंतर भंडारा झाल्यानंतर इथं बुलढाणा, चंद्रपूर, त्यानंतर परभणी झाल्यानंतर पुणे आणि रायगड. तर आता योग्य पद्धतीने बहात्तर तासाच्या तुम्हाला तक्रार करायची सांगितलेली होती. ई पीक पाहणीसुद्धा करणे गरजेचे होते. तर अशांनी ज्यांनी केलेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा जमा झालेली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस गारपिटीमुळे जे काही शेती पिकाचे तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, तर रब्बीमध्ये असेल तर रब्बीमध्ये गहू, हरभरा, अग्रमिक, तर अशा विमांचा पीक विमा तुम्ही एक रुपयामध्ये काढलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम इथं जमा झा झालेली असेल. चंद्रपूर झाल्यानंतर धुळे, गडचिरोली, पुणे आणि रायगड झाल्यानंतर इथं रत्नागिरी आणि सांगली, ते झाल्यानंतर इथं गडचिरोली झाल्यानंतर गोंदिया, हिंगोली, जालना, त्यानंतर इथं सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आणि सोलापूर, तर असे जिल्हे यामध्ये आहे. खालीसुद्धा जिल्हे आहेत. त्यानंतर इथं जे काही सत्तावीस हजार रुपये ऐवजी सॉरी सतरा हजाराऐवजी आता सत्तावीस हजार रुपये जे की इथं भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर इथं जालना, त्यानंतर जळगाव आणि ठाणे. त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी बावीस हजार पाचशे रुपये इथं मिळणार होती, त्याऐवजी आता तुम्हाला छत्तीस हजार रुपये, तब्बल छत्तीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. जळगाव झाल्यानंतर ठाणे झाल्यानंतर इथं कोल्हापूर आणि वर्धा, लातूर आणि वाशिम, त्यानंतर नागपूर आणि यवतमाळ. तर सर्व जिल्हे आपण एकदा चेक करून घेऊया. यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर. तर अशा सर्व जिल्ह्यात व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम, भरपाईची रक्कम तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्यांचं तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे तर अशाच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.